नकली शिवसेना अशा प्रकारचा उल्लेख नरेंद्र मोदींनी केला. या सभेच्या माध्यमातून नरेंद्र मोदींना सांगतो, आता जी अस्तित्वात असलेली भारतीय जनता पार्टी आहे ना, ती 2015-16 नंतर नकली भारतीय जनता पार्टी झालेली आहे. खरी शिवसेना तर इथे आहे. ज्या शिवसेनेचं बोट धरून नरेंद्र मोदी साहेब काय बोलतील याकडे संपूर्ण सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं लक्ष होतं. वाटलं होतं 15 लाख खात्यावर पाठवणार होते,
शरद कोळी साहेबांना दिला संपलं, आगच लागते सोलापुरात.
ते का आले नाही त्याचा खुलासा आपल्या भाषणामध्ये करतील असं वाटलं होतं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणाले होते, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यामध्ये कोणत्या अडचणी आला त्याचा खुलासा करतील असं वाटलं होतं. वर्षाला 2 कोटी रोजगार युवकांना देणार असं वचन दिलेलं होतं. या रोजगार निर्मितीमध्ये कोणत्या अडचणी आल्या हे सांगतील असं वाटलेलं होतं. पण या कोणत्याही गोष्टीचा खुलासा न करता माननीय नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीनं गोलमटोल भाषण या सोलापूर शहरामध्ये केला, या भाषणाचा अर्थ एकच निघतोय, 7 मे ला सोलापूरच्या जनतेने ठरवलेलं आहे की राम सातपुतेंचं पार्सल बीडला जसंच्या तसं पाठवणार आहे.
ताई साहेब, हे जरा पुढे ठेवता का? बॅग पुढे ठेवता का तिथं?
ही याची खात्री नरेंद्र मोदींना झालेली आहे. नरेंद्र मोदी म्हणतात की विरोधकांना देशाची चिंता नाही, मलाईची चिंता आहे. देशापुढे सिद्ध झालेलं आहे मलाई कोण खातंय हे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं नकली शिवसेना अशा प्रकारचा उल्लेख नरेंद्र मोदींनी केला. या सभेच्या माध्यमातून नरेंद्र मोदींना सांगतो, आता जी अस्तित्वात असलेली भारतीय जनता पार्टी आहे ना, ती 2015-16 नंतर नकली भारतीय जनता पार्टी झालेली आहे. खरी शिवसेना तर इथे आहे. ज्या शिवसेनेचं बोट धरून गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोठे झालात, त्या शिवसेनेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून त्या शिवसेनेला नकली म्हणण्याचं हिंमत तुम्ही दाखवता. सोलापूरच्या शिवसेनेचा हिसका भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदींना आणि देवेंद्र फडणवीस यांना माहित नाही, ही गोष्ट त्यांनी जाणून घेतली पाहिजे. काय होती भारतीय जनता पार्टी?
ज्या वेळेला लिंगराजजी वल्लर पहिल्यांदा विधानसभेला उभे राहिले त्यावेळेला पहिल्यांदा मला आठवतंय, रामभाऊ भंकाळ नावाचे शिवसेनेचे उपनेते होते. रामभाऊ भंकाळांनी इथल्या शिवसैनिकांना एकत्र केलं. ते मनोहर वाघचौरे असतील, स्वर्गीय बाबूराव वडणे असतील, शाहू महाराज शिंदे असतील, पुरुषोत्तम बर्डे असतील, अजय दासरी असतील, उत्तम प्रकाश खांदारे असतील, शिवशरण पाटील असतील, प्रतापभाऊ चव्हाण असतील, संताजी भोळे असतील, अशा हजारो शिवसैनिकांना रस्त्यावर उतरवलं आणि पश्चिम भागामध्ये मताचा द्वार, मताची पेटी भारतीय जनता पार्टी खुली केली. हा शिवसेनेचा इतिहास आहे. या शिवसेनेने भारतीय जनता पार्टीला कडेवर घेतलं आणि आपली ताकद शिवसेनेच्या माध्यमातून वाढल्यानंतर कडेवर घेतलेल्या शिवसेनेनं ज्या भारतीय जनता पार्टीला कडेवर घेतलं त्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेच्या पाठीमध्ये युती तोडून खंजीर खुपसण्याचं काम केलं. बंधूंनो, आणखी खूप वाक्य बोलणार आहे, पण आज फडणवीस साहेबांनी दोन चार अतिशय गमतीशीर उदाहरणं आपल्या भाषणामध्ये दिली. फडणवीस साहेबांनी सांगितलं, कोविडच्या काळामध्ये संपूर्ण देशाला जिवंत ठेवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. काय केलं नरेंद्र मोदींनी? बंगल्याच्या बाहेर आले का? पंतप्रधान आवासाच्या बाहेर आले का? कुठं मोराला चारा दे, कुठं फोटो काढ, कुठं योगासन करण्याचे फोटो काढ, याच्या पलीकडे नरेंद्र मोदींनी कोणताही काम केलं नाही. लोकांना सांगितलं, घरासमोर दिवे लावा, दिवे लावल्यानं कोविड पळून जाईल. घरासमोर थाळ्या वाजवा, थाळ्या वाजवल्यानं कोरोना पळून जाईल. अशा पद्धतीचं लोकांना भूलथापा देण्याचं काम केलं. ज्या पद्धतीनं मृत्यूचा थैमान घालून चाललेला होता, उत्तर प्रदेशामध्ये गंगा नदीच्या पात्रामध्ये प्रेतांचं रास वाहून जात होती. पोटाची भूक भागवण्यासाठी स्थलांतरित होणाऱ्या कामगारांना रस्त्यावर मृत्यूला सामोरं जावं लागत होतं. एक तीळ मात्र खरं
उद्धव ठाकरे साहब जी का जो है यहाँ पर आगमन हो चुका है. बहुत ही खूबसूरत भाई, बहुत ही खूबसूरत.
लोकांच्या मनामध्ये आलं नाही. त्यामुळं या लोकांना मत मागण्याचा अधिकार नाही. येत्या 7 मेला आपण आपली ताकद, शिवसेनेची ताकद आणि सोलापूरची ताकद दाखवून आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे मनोगत थांबवतो.
शिंदे साहेब आले.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
बहुत ही खूबसूरत भाई.
देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री सोलापूरचे सुपुत्र, ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक सन्माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं आगमन होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण सन्माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं व्यासपीठावर स्वागत करूया. त्यांच्या समवेत उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय चेतनजी दरोडे साहेब, सुरेशजी आसापुरे साहेब यांचंही आगमन होत आहे. त्यांचंही आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. देशाच्या राजकारणातील बाप माणूस, सोलापूरचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. सन्माननीय साहेबांना मी व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी व समाजवादी पक्ष म्हणजेच महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आज या जाहीर सभेच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांचं मी सहर्ष स्वागत करतोय आणि आपल्या सर्वांना व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करतोय. या व्यासपीठावर उपस्थित सर्वच पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, त्यासोबतच इथे या विराट सभेसाठी उपस्थित असलेले तमाम शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्वांना स्थानापन्न होण्याची मी विनंती करते. यानंतर सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांचं काही क्षणातच इथे आगमन होणार आहे. तत्पूर्वी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना मी विनंती करते, आपण या विराट सभेसमोर आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, आम्हाला मार्गदर्शन करावं. गोरगरिबांना हक्काचं घर ज्यांनी मिळवून दिलं असे रेनगरचे संस्थापक कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर.
शिंदे साहेब रहे तो बात करता नहीं.